नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पृष्ठ बोगळे धामका थोडको सिल्लो जिल्हाप्रिणी राज्यात तुम्हाला एकंदरीत परिस्थिती सांगितली सांगायची झाली तर आज आहे पाच जानेवारी दोन हजार तेवीस तर आजपासून परत एकदा अंदाज देतो कारण की राज्यामध्ये आता नेमकं महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे पण नेमकं कुठं पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष देणार सगळ्यांनी लक्ष द्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती आजपासून पाच तारखेपासून तर राज्यात दहा जानेवारीपर्यंत म्हणजे पाच ते दहा जानेवारी पण राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे पण सगळीकडे पडणार नाही नुकसानकारक एवढा नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तो पाऊस नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पडणार आहे त्याच्यामध्ये वर्ध्यामध्ये पडणार आहे अकोला जिल्ह्यात तसेच वाशिम जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यात हिंगोली जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्यात परभणी जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यात लातूर तसेच बीड जिल्ह्यात नगर जिल्ह्यात उस्मानाबाद जिल्ह्यात बार्शी बार्शी कुर्डवाडी जर कर्नाटकमध्ये जर जास्त पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा पुण्याकडे देखील पडणार आहे पुण्या भागात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता नेमका पाऊस जास्त नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे तर ते तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर पंढरपूर सोलापूर बार्शी येरमाळा त्याच्यानंतर उस्मानाबाद त्याच्यानंतर तो पाऊस बीड जिल्हा नगर जिल्ह्यात काही भागात पाथर्डी पाथर्डी भागात पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस मादलगाव वडवणी लातूर या लातूर उदगीर त्या भागाकडे थोडा जास्त पडणार आहे सर्वदूर सर, सर्वदूर स सर्व असणार त्याच्यानंतर तो पाऊस परभणी नांदेड जिल्ह्यात येणार आहे तसेच पाथरी शेलू परभणी पात्री शेलू परभणी जिंतूर रिसोड हिंगोली वाशिम अकोला अकोट अशा भागात जास्त पडणार आहे म्हणजे ह्या जिल्ह्यात ह्या भागात म्हणजे पाच ते दहाच्या दरम्यान एकदा पाऊस येऊन जाणार आहे खूप मोठा नसणार आहे फक्त म्हणजे जवळपास पेंडूल तर पडणार आहे फक्त पिकाला पाणी समजा पिकाला पाणी दिलं असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर दहा जानेवारीच्या नंतर पुन्हा हवामान कोरडं राहणार आहे पण परत एकदा सांगतो की राज्यामध्ये फेब्रुवारीमध्ये म्हणजे बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान परत मग आवकडे मोठा पोहोचणार आहे जर अचानकच बदल झाला तर लगेच एक अंदाज दिला जाईल धन्यवाद